सकाळी लवकर उठणं, आईसोबत डबे भरून देणं, बाबांसोबत खाणावळीत मदत करणं आणि मग शाळा, अभ्यास आणि पुन्हा घरकाम. एका साध्याशा घरात, एका छोट्याशा खाणावळीत हे सारं करत करत एक मुलगी तिचं मोठं स्वप्न उराशी बाळगून मोठी होत होती. तिचं नाव आर्या जयराम पाष्टे. आर्या बदलापूरमध्ये राहणारी एक सामान्य पण असामान्य मुलगी आहे. तिचे आईवडील खाणावळ चालवतात. त्या छोट्याशा व्यवसायावर त्यांचं संपूर्ण कुटुंब चालतं. अशा परिस्थितीत आर्याने आपल्या 10वीच्या परीक्षेत तब्बल 86% गुण मिळवून आपलं नाव उज्ज्वल केलं आहे. आर्याचं स्वप्न होतं डॉक्टर होण्याचं, मेडिकल क्षेत्रात जाऊन समाजासाठी काहीतरी करण्याचं. पण आर्थिक अडचणीमुळे ती त्या वाटेवर पुढे जाऊ शकली नाही. कधीकधी परिस्थिती तुमचं स्वप्न मोडून टाकते, पण आर्याने हार मानली नाही. तिने आता कॉमर्समध्ये प्रवेश घेतला आहे आणि तिचं शिक्षण सुरू ठेवायचं ठरवलं आहे. तिचा संघर्ष हा फक्त गुणांपुरता मर्यादित नाही. ती तिच्या आईबाबांच्या छोट्याशा व्यवसायात खांद्याला खांदा लावून काम करत होती आणि तरीसुद्धा अभ्यासात कधीही तडजोड केली नाही. आज आर्याला पुढील शिक्षणासाठी आर्थिक मदतीची गरज आहे. पुस्तकं, फी, क्लासेस या सगळ्याचा खर्च तिच्या कुटुंबासाठी फार मोठा आहे आणि म्हणूनच तुमचं एक पाऊल आर्याच्या भविष्यासाठी खूप महत्त्वाचं ठरू शकतं. तिचा संपर्क क्रमांक आणि संपूर्ण माहिती डिस्क्रिप्शनमध्ये दिली आहे. तुम्ही तिच्याशी थेट संपर्क साधू शकता किंवा त्या नंबरवर आर्थिक मदत म्हणजे डोनेशन पाठवू शकता. एक छोटीशी मदत तुमच्याकडून एक आयुष्य उभं राहू शकतं. चला, आता आपण भेटूया आर्या जयराम पाष्टेला, जिच्या डोळ्यात स्वप्न आहे, मात्र तिच्यासमोर रस्ता अजूनही खूप खडतर आहे.